स्टेशनला परवा मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल होता. पल्सर मोटरसायकल चोरी गेली होती. त्याचा शोध घेत असताना गुन्हे शोध पथकाचे PSI Samad बेग आणि पोलीस अंमलदार गणेश बोरनारे आणि आकाश सोनवणे यांना माहिती मिळाली की हा मोटरसायकल चोरी करणारा चोरटा आपल्या परिसरात येणार आहे. त्यांनी सापळा लावून त्याला पकडले असता त्याच्या ताब्यात जी मोटरसायकल मिळाली त्या मोटरसायकलबाबत मुंबई नाका पोलीस स्टेशनला चोरीचा गुन्हा दाखल आहे. तसंच त्याला पुन्हा त्याने आणखी कुठे चोऱ्या केल्या याबाबत विचारपूस करता त्याच्याकडून आणखी 3 मोटरसायकली आम्ही जप्त केलेल्या आहेत. त्यामध्ये एक मोटरसायकलबाबत आडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे आपल्या नाशिक शहरात. दुसरे 2 मोटरसायकलचे डिटेल्स अद्याप मिळाले नाही आणि ते कुठून चोरले त्याबाबत तो अजून सांगत नाही. तर त्याला आम्ही आज माननीय न्यायालयात हजर करून त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन पुढील तपास करीत आहोत. आणखी चोरीचे गुन्हे त्याच्याकडून उघडकीस येण्याची शक्यता आहे. पुढचा अपडेट आम्ही आणखी पोलीस कस्टडीच्या तपासानंतर आपल्याला देतो. तर पुढचा आरोपी आहे, त्याचं नाव आहे तौफिक हसन शहा. हा आपल्या अक्सा मस्जिद समोर राहतो भारतनगरला. तर ते चोरीची त्याला यापूर्वी सवयीचा आहे तो आणि त्याने आणखी त्याला साथीदार आहेत का याबाबत पण तपास करायचा आहे. आणि आणखी काही नाही, त्यांनी या गाड्या त्याच्याजवळच आहेत आणि त्याचे आणखी साथीदार आहेत का ते आपल्याला शोध घेणं चालू आहे.
कुठं विकले होते?